मराठ्यांची शक्ती देशाला आणि राज्याला दाखवायची. एकजुटीनं आपण एका मतावर यायचंय. आणि अपक्ष दिलेले उमेदवार मग ते कोणत्या जाती धर्माचे असतो म्हणून ते मराठ्याचेच नाही द्यायचे, सगळेच द्यायचे. मग होऊन द्यायचं तर मग दलित बांधव असेल, मुस्लिम बांधव असेल, धनगर बांधव असेल, वंजारी बांधव असेल, बारा बलुतेदार असतील, सगळ्यांचेच द्यायचे. नुसतं आपलंच घोडं न दामटायचं. मग यांची जिरवायचे म्हणल्यावर कोणत्या जातीच्या होत्या खपा खप मतदान करायचं मराठ्यांनी त्याला.
जय जिजाऊ. मी मंगेश कदम, मराठा सेवक. उद्या दिनांक एकोणतीस तीन दोन हजार चोवीस रोजी शुक्रवार रोजी मनोज पाटील जरांगे यांच्या सूचनेनुसार एक जिल्हा एक लोकसभा एक उमेदवार या अनुषंगाने जिल्हाभरातल्या जे प्रत्येक गावात आपण जे उमेदवार होते या उमेदवाराची सकल मराठा समाजाच्या वतीनं, अखंड मराठा समाजाच्या वतीनं नांदेड जिल्ह्याची ही बैठक जिजाऊ सृष्टी इथे उद्या सकाळी ठीक अकरा वाजता आयोजन केलेले आहे. एक जिल्हा एक लोकसभा एक उमेदवार ह्या उमेदवाराच्या अनुषंगाने आपल्याला ह्या उमेदवाराला सगळ्यांनी या बैठकीतून आणि जरांगे पाटील यांच्या सूचनेनुसार उद्या इथे जी मीटिंगमध्ये ठरेल, ज्या उमेदवाराची काही यादी असेल, ज्या काही प्रत्येक उमेदवार असतील ह्या उमेदवाराची यादी थेट आंतरवाली सराटी इथं सगळ्यांची ईश्वर चिठ्ठी काढल्या जाईल व सगळ्यांच्या ह्या मुलाखती ह्या आपल्या उद्या जिजाऊ सृष्टी इथं होणार आहे. तरी म्हणजे सर्व समाज बांधवांना अशी विनंती आहे की उद्या सकाळी ठीक अकरा वाजता आपण इथे जिजाऊ सृष्टी इथे उपस्थित राहायचं आहे.